तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेचा कायापालट झालाय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत शिक्षक, विद्यार्थी, पालक व्यवस्थापन समिती आणि लोकसहभागातून शाळेमध्ये सकारात्मक बदल झालाय. विविध उपक्रम यशस्वीरित्या इथं राबवण्यात आले आहेत. त्यामुळे या अभियानात ही शाळा अग्रेसर ठरली आहे.
तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेचा कायापालट झालाय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत शिक्षक, विद्यार्थी, पालक व्यवस्थापन समिती आणि लोकसहभागातून शाळेचा सकारात्मक बदल झाला आहे. शाळेच्या भिंतींवर अभ्यासक्रमासह आकर्षक सजावट, स्वच्छता, तंबाखू मुक्त अभियान राबवण्यात आले. शाळेची रंगरंगोटी, वर्ग सजावट आणि शालेय मित्रमंडळ नेमण्यात आले. शाळेत आर्थिक साक्षरता, स्वयंरोजगार, आरोग्यासंदर्भात मुलींना मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे गांडूळ खत, कंपोस्ट खत निर्मिती करून ते खत परसबागेला देण्यात येते. परसबागेत फुललेला भाजीपाला खिचडीत वापरल्या जाते. शाळेतील मुलांची पटसंख्या एकूण 224 आहे.
मी पोषण आहार राज्यमंत्री आहे. मी बघते की रांगेत रांगेत बसले आहे की नाही आणि मुलींना स्वच्छ हात धुवायला लावते, त्यांना पारीवर बसवते आणि त्यांना म्हणते की खिचडी थोडी थोडी घ्या.
आमच्या शाळेतील मी रोखपाल. आमच्या शाळेतील जे मुलींनी जे पैसे खाऊचे पैसे जमा केले ते माझ्याजवळ जमा होते. व आमच्या बँकेचे नाव कन्या बचत बँक, आमच्या कन्या बचत बँक आहे. त्यामध्ये माझ्याजवळ जे मुलींनी पैसे आणून दिले, ज्या मुलींनी पैसे आणून दिले ते पैसे माझ्याजवळ जमा होते.
तर मी आमच्या शाळेची स्वच्छता मंत्री आहे. तर माझे कर्तव्य आहे की मी पहिले कोणी कचरा केला असेल तर पहिले मी आमच्या शाळेतील स्वच्छता मॉनिटरला सांगते आणि ते मग त्याला कचरा केला त्याला सांगते की बा कचरा करू नको, हा उचल आणि डस्टबिनमध्ये टाक. एवढे माझे कर्तव्य आहे आणि कोणी गावातही करत असेल तरी मी त्याला रोखते. धन्यवाद.
सर्व वर्गाची आम्ही रंगोरंगोटी साजरी करतो. आमच्या शिक्षक लोकांनी आम्हाला थोडं मार्गदर्शन केलं आणि आमच्या शाळेत पूर्ण स्वच्छ शाळा करतो आम्ही. पूर्ण शाळेची स्वच्छ सुंदर शाळा करतो आणि आम्ही परसबाग केली. त्यामध्ये पालक, सबार, मेथी, पुदिना हे आम्ही लावलं आणि त्याला रोज पाणी टाकते.
तसेच आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांनी घेतलेली मेहनत, तसेच पालकवर्ग सरपंच मॅडम तसेच आमच्या गावच्या सभापती मॅडम यांचे वारंवार सहकार्य लाभल्यामुळे आमची शाळा सुंदर झाली. शाळा सुंदर झाल्याने विद्यार्थी आनंदी खुश असून शाळेतील तयारी जे जे काही उपक्रम राबविले होते त्यामध्ये शाळेतील तयारी करण्यात आली. त्यामध्ये परसबाग, गांडूळ खत, कंपोस्ट खत असे प्रकल्प करण्यात आले आणि विशेष म्हणजे शाळेची जे गुणवत्ता सर्वात चांगली असल्याने पालकवर्ग आनंदी आणि खुश आहे.